प्रसिद्ध अभिनेत्री आणि काटालगा गर्ल शेफाली जरीवाला हिचं निधन झालंय. वयाच्या 42व्या वर्षी तिचं निधन झालंय. हृदयविकाराचा झटका आल्यानं तिचं निधन झाल्याची माहिती आहे. प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल शेफाली जरीवाला हिचं वयाच्या 42व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. बिग बॉस 13 आणि काटालगा या आयकॉनिक म्युझिक व्हिडिओमुळे शेफाली एका रात्रीत लोकप्रिय झाली होती. शेफालीला शुक्रवारी रात्री उशिरा तब्येत बिघडल्यामुळे कूपर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला दाखल करण्यापूर्वीच मृत घोषित केलं.
शेफाली जरीवाला असेल किंवा कोणी यंग असेल, तो खूप फिट दिसतो, पण म्हणजे जसं काही बॉडी फॅट पर्सेंटेज कमी आहे, खूप ॲक्टिव्ह आहे, तरी पण त्यांना हार्ट अटॅक येऊ शकतो का? येऊ शकतो. कारण त्यांचं आपल्याला फक्त फिटनेस माहिती, त्यांचं मेटाबॉलिक हेल्थ माहिती नसते. त्यामुळे मेटाबॉलिक हेल्थ म्हणजे पेशंटला कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे का, डायबिटीस आहे का, त्यांना काही फॅमिली हिस्ट्री आहे का, ही सगळी कारणं हार्ट अटॅकसाठी कारणीभूत ठरू शकतात. तर हायपरट्रोफिक कार्डिओमायोपॅथी हा बऱ्यापैकी कॉमन आजार आहे आणि त्याची सिम्पल इकोकार्डिओग्राफीची टेस्ट केली तर त्यामध्ये हृदयाची जाडी वाढलेली आढळू शकते आणि हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण असतं कमी वयामध्ये सडन कार्डियाक डेथ व्हायची.
The Bigg Boss fame Shefali Jariwala हिचं निधन झाल्यानंतर आता बिग बॉसच्या घरात स्पर्धक म्हणून गेलेल्या इतर 4 सेलिब्रिटींचं सुद्धा निधन झालं होतं. तर शेफालीच्या मृत्यूनं याच 4 सेलिब्रिटींच्या निधनाची आठवण करून दिलेली आहे. बिग बॉस 13चा विजेता सिद्धार्थ शुक्ला, तसंच बिग बॉस 10 मधील सर्वात चर्चित राहिलेली स्पर्धक ओम स्वामी, स्वामी ओम, तर बिग बॉस 14 फेम सोनाली फोगाट यांचा सुद्धा मृत्यू झाला होता. तर शेफालीच्या मृत्यूनं या तिघांच्याही निधनाची आठवण रसिकांना झाली आहे.